महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक नारा दिल से, एक नारा जोर से, सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा एकच वादा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारे शास्त्री रुग्णालय येथे मुख्य वैद्यकीय अधिकारी योगेश चौधरी यांना मनसैनिकांनी घेराव घातला होता. गेल्या अनेक वर्षे नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे तक्रारी एक होत्या. त्यातच मागील 2 महिन्यामध्ये गर्भवती महिलेचा गरजेपणे झालेला मृत्यू, त्यानंतर अनेक आजारावर येथे उपचार करण्यासाठी डॉक्टर नसतात. पेशंटला कळवा रुग्णालय किंवा मुंबई सायन KEM रुग्णालयात चिठ्ठी देऊन पाठवले जाते. मग सर्वसामान्य रुग्णांनी करायचं काय, असे अनेक प्रश्न विचारत वैद्यकीय अधिकाऱ्याला घेराव घालत मनसे पदाधिकाऱ्यांनी जाब विचारला आहे. Bureau report, Dombivli fast.
आता आम्ही ह्या रुग्णालयाची पाहणी केल्यानंतर किंवा आमच्याकडे आलेल्या तक्रारीनुसार आम्ही त्यांच्याकडे आमचे म्हणणे मांडलेले आहेत. जर त्या लोकांनी काहीच याच्यावर कारवाई नाही केली तर आम्हाला पुढचे अधिकारी आहेत त्यांच्या भेट घेणं गरजेचं आहे. आयुक्तांकडे आम्ही भेट घेणारच आहोत. आणि जसं म्हटलं तसं जर आम्हाला पाहिजे तसं, ह्या जनतेला पाहिजे तसं जी ही उपलब्धता मिळत नसेल, डॉक्टरांची म्हणा, औषधं म्हणा, मेडिकल ट्रीटमेंट जर इथे मिळत नसेल तर हे दवाखाना हॉस्पिटल पाहिजे कशाला? आपण मोठंसं टाळं ठोकून देऊ. आणि डॉक्टरांची मागणी करतो म्हणतायत, औषधांची मागणी करतो म्हणतायत, पण तिथे आपलं मागणी केलेली पत्र आलेली दिसली, आपण बघितली तिथे, पण त्यांची पूर्तता झाली की नाही हे आम्हाला माहीत नाही आहे आणि का नाही झाली ह्याची उत्तरं त्यांनी द्यायला पाहिजे आम्हाला, कारण आम्ही सर्वसामान्य जनता आहोत.
नागरिकांचा काय दोष आहे?
आणि याच्यामध्ये नागरिकांचा दोष नाही ना. जर एवढी मोठी इमारत आपण बांधली आहे, हॉस्पिटल आहे आणि म्हणून जर एवढी लोक जनता इथे येते तर त्याचा तुम्ही म्हणजे एक प्रकारचा तुम्ही गैरवापर करताय ह्याचा. फक्त इथे डॉक्टर आहेत लिस्टवर आणि आम्ही करदाते कर भरतोय आणि त्यांना आम्ही पगार देऊन पोचतोय, इथपर्यंतच इथे सुविधा आहे.
समोरचे मेडिकल आहे त्याच्याशी काही डॉक्टरांनी चिठ्ठ्या देऊन त्यांच्याकडून औषध घ्या असा आग्रह असतो.
हो, आता एक पेशंट आली होती, साधं डायबिटीजच्या गोळ्या नाहीत म्हणून त्यांनी समोर जा आणि गोळ्या घ्या म्हणून सांगितलं. इथपर्यंत म्हणजे पेशंट लोकांची कैफियत आहे ही. आमच्याकडे तक्रारी येतातच पण ते मान्य पण नाही करत आहेत. का नाही येत औषधं? स्टॉकला आहेत म्हणतात पण देत नाही आहेत. असं का होत आहे? ह्याचं पण उत्तर त्यांनी आम्हाला द्यायला पाहिजे.
शास्त्रीनगर रुग्णालयात नागरिकांना ज्या वैद्यकीय सुविधा मिळायला पाहिजेत त्याची गेली अनेक वर्षांपासून म्हणजे मला वाटतं 2010 पासूनच्या नंतरच्या सगळ्या निवडणुका ज्या झाल्या त्या सगळ्या शास्त्रीनगरवरती झाल्या. याच्या अगोदर अनेक राजकीय पक्षांनी इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल करू वगैरे अशा बऱ्याच काय काय घोषणा केल्या होत्या, पण त्यातले काहीच अस्तित्वात आलेले नाही. आणि मुळात अशी गोष्ट, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सोडून द्या, ज्या बेसिक वैद्यकीय सेवा सुविधा इथे रुग्णांना मिळायला पाहिजेत त्याही इथे मिळायला जात नाही. बहुतांशी इथे असं होतं की एखादा रुग्ण जर इथे आला वैद्यकीय सुविधा घेण्याकरता, जो या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत राहतो, या महानगरपालिकेतला प्रामाणिक करदाता नागरिक आहे, तो इथे जर एखादी सुविधेकरता इथे आला तर त्याला सरळ सरळ चिठी देऊन त्याला कळवा किंवा सायन किंवा KEM या ठिकाणी पाठवलं जातं, किंवा इथले काही डॉक्टर आहेत ते आपल्या खाजगी रुग्णालयात त्यांना दाखल करून घेण्याकरता, उपचाराकरता त्यांना इन्सिस्ट केलं जातं. मग जर असं जर असेल की इथल्या नागरिकांकरता जर या वैद्यकीय सुविधा मिळत नसेल ते रुग्णाला काय कामाचं? आज सुद्धा ज्या वेळेला वैद्यकीय अधिकाऱ्यांना विचारलं तर वैद्यकीय सुविधांपैकी केवळ फक्त त्यांच्याकडे प्रसूतीच्या संदर्भात आणि नवजात अर्भकांच्या संदर्भात असलेल्या सुविधा आहेत. तर त्यांना आम्ही हा प्रश्न विचारला की जे सुतिकागृह बंद झाले ते सुतिकागृह इथे जर तुम्हाला चालू ठेवायचं असेल तर शास्त्रीनगर रुग्णालय हे नाव हटवा आणि शास्त्रीनगर सुतिकागृह ठेवा. तसंच आमचे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी जो विषय मांडला की औषध इथे जे नागरिक येतात त्यांना जी औषधं लिहून दिली जातात ती इथे औषधं मिळत नाहीत. समोर या रुग्णालयाच्या समोर असलेले दोन केमिस्ट आहेत त्यांच्याकडे जी औषधं मिळतात, त्यांच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही केमिस्टच्या स्टोअरमध्ये ही औषधं मिळत नाहीत आणि प्रत्येक वेळेला औषधांचा तुटवडा होतो. गेल्या 15-20 दिवसापूर्वी एक याच आपल्या परिसरातील एक ग्रामीण भागातील एक आमच्या माता भगिनी, त्यांना सर्पदंश झाला होता, त्यांना इथे आणलं होतं आणि इथे औषध उपलब्ध नसल्या कारणाने त्यांना कळव्याला आणि हे करून सांगा दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. आज एवढ्या 10 आणि 12 लाख वस्ती असलेल्या शहरात आणि प्रामाणिक करदाते नागरिक असलेल्या शहरात सर्पदंश, विंचूदंश यांच्यासारखी उपलब्ध जर महापालिकेकडे काय औषधं असतील तर ही रुग्णाला काय कामाची? आता आम्ही त्या CMO वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोलत असताना एक महिला आमच्या माता भगिनी पेशंट ज्या होत्या त्या मुंबईहून आल्या होत्या, त्या इथे डायबिटीस करता ट्रीटमेंट घेतात. तर त्यांनी सांगितलं की इथे उपलब्ध त्या डायबिटीसच्या गोळ्या उपलब्ध नाही, तुम्ही बाहेर न घ्या असं आता त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी त्यांची कैफियत मांडली. म्हणजे इथे सुविधांकरता डॉक्टर अवेलेबल नाहीत, इथे कुठल्या सुविधा होत नाहीत. जर महिला प्रसूतीगृह जर इथे ते करतायत तर महिलांकरता जी आवश्यक असलेली सोनोग्राफी त्याची या प्रकारे कुठलीही सोय नाही.
डॉक्टर इथे नाही असं म्हटलं जातं, परंतु अजित डॉक्टरची 5 दिवसापूर्वीची सही केली गेली.
डॉक्टरची सही केलेली गेले. हा कसा आहे माहितीये का, आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खात आहे असा भाग आहे. जे मुख्य वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्या केबिनला असलेल्या रजिस्टरमध्ये एका डॉक्टरने 20 तारखेपर्यंतच्या ऍडव्हान्स सह्या केलेल्या आहेत आणि काही डॉक्टर जे आहेत त्यांच्या सह्याच नाही आहेत मागच्या अनेक दिवसांच्या. त्यामुळे हा सगळा प्रकार रामभरोसे चाललेला आहे. रुग्णांच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जे माफक दरात आपल्यावरती उपचार व्हावेत या अपेक्षेने येतात, या सगळ्या रुग्णांच्या जीवाशी ही महानगरपालिका खेळ चालवला आहे महानगरपालिकेने. आणि म्हणून आज आम्ही ते मागणी केली की या सगळ्या गोष्टींची उत्तरं तर आम्हाला मिळालीच पाहिजेत, पण याच्यात जर सुधारणा झाली नाही तर पुढच्या 15 दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेना शास्त्रीनगर रुग्णालयाला टाळं ठोकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.